Om Shanti. आज आहे 12 जानेवारी 2026 ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, तुम्हाला पावन दुनियेमध्ये जायचे आहे, याकरिता काम महाशत्रूवर विजय मिळवायचा आहे. कामजीत जगतजीत बनायचे आहे. प्रश्न आहे, प्रत्येक जण आपल्या कर्माद्वारे कोणता साक्षात्कार सर्वांना करवू शकतात? उत्तर आहे, मी हंस आहे का बगळा आहे हा साक्षात्कार प्रत्येक जण आपल्या कर्माद्वारे करवू शकतो. कारण हंस कधी कोणाला दुःख देत नाही. बगळे दुःख देतात, ते विकारी असतात. तुम्ही मुले आता बगळ्यापासून हंस बनला आहात. तुम्हा पारस बुद्धी बनणाऱ्या मुलांचे कर्तव्य आहे सर्वांना पारस बुद्धी बनविणे. धारणेसाठी मुख्य सारांश आहे. 1. मायेच्या धोक्यापासून सुरक्षित राहण्यासाठी इच्छा मात्रम अविद्या बनायचे आहे. या घाणेरड्या दुनियेसोबत बुद्धियोग लावायचा नाही. 2. पवित्रतेचा पूर्ण पुरावा द्यायचा आहे. सर्वात श्रेष्ठ गुण पवित्रताच आहे. स्वतःमध्ये सुधारणा करण्याकरिता पवित्र जरूर बनायचे आहे. आजचे वरदान आहे, त्रिकालदर्शी स्थितीमध्ये स्थित राहून सदैव अचल आणि साक्षी राहणारे कदीरवान भव. स्पष्टीकरण आहे, त्रिकालदर्शी स्थितीमध्ये स्थित होऊन प्रत्येक संकल्प, प्रत्येक कर्म करा, तसेच प्रत्येक गोष्टीला पहा. हे काय, हे कसे असे प्रश्न नसावे. नेहमी पूर्ण विराम. नवीन काहीच घडले नाही. प्रत्येक आत्म्याच्या अभिनयाला जाणून घेऊन मग तुम्ही अभिनय करा. आत्म्यांच्या संबंध संपर्कामध्ये येताना अति प्रेमळ आणि अति आलिप्तपणाची समानता राहायला हवी, म्हणजे मग हलचल समाप्त होऊन जाईल. असे सदैव अचल आणि साक्षी राहणे हेच प्रथम श्रेणीतील नशीबवान आत्म्याचे लक्षण आहे. स्लोगन आहे, सहनशीलतेच्या गुणाला धारण करा, म्हणजे मग कठीण संस्कार सुद्धा शीतल अर्थात सौम्य होऊन जातील. ओम शांती.